सरकार सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
सिन्नर शहरातील प्रसिद्ध प्राचीन श्री गोंदेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्र निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पहाटे श्री गोंदेश्वर महाराजांचा अभिषेक, सकाळी 8 वाजता श्रींच्या मुखवट्याची नजर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात येणार आहे. सिन्नरकरांनी या पालखीचे स्वागत सडा रांगोळी तसेच पंचारतीने करण्यात यावे. त्यानंतर सायंकाळी शृंगार पूजा, लाईट शो व महाप्रसाद वाटप करण्यात येणार असल्याची माहिती श्री गोंदेश्वर सेवा संघाने दिली आहे. या संपूर्ण सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी होणार असून भाविकांना श्री गोंदेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी अडथळा येऊ नये यासाठी उत्तम अशी दर्शन रांग तयार करण्यात येणार आहे. गोंदेश्वर मंदिर हे मंदिर पुरातन भूमी स्थापत्यशैली बांधकामाचा उत्तम नमुना आहे. याला हेमाडपंथी शैलीही म्हणतात. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. गोंदेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचे मंदिर आहे. मार्च 1909 साली भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. सेऊना म्हणजेच यादव घराण्यातील राजगोविंद हा राजा. सेऊनाचंद्र या राजाने वसविलेले सेऊनापूर म्हणजेच सिन्नर. खिलजीच्या आक्रमणामुळे या राजवटीची वाताहत झाली. काळ्या बेसाल्टमध्ये बांधलेले हे मंदिर अजूनही खूपसे सुस्थितीत आहे. मुख्य शिवमंदिर आणि सभोवतीची चार उपदिशांना असणारी चार मंदिरं असल्यानं याला शैव पंचायत रिपीट. मुख्य शिवमंदिर आणि सभोवतीची चार उपदिशांना असणारी चार मंदिरं असल्यानं याला शैव पंचायतन म्हटलं जातं. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणाऱ्या मंदिरांचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव पिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. एक अप्रतिम ऐतिहासिक ठेवा, स्थापत्यकलेचा देखणा खजिना सिन्नरच्या गावाबाहेर वसलेला आहे. अनेक पर्यटक देश विदेशातून येत असतात. तसेच सिन्नरच्या आजूबाजूला मुक्तेश्वर मंदिर, ऐश्वर्य मंदिर, नागेश्वर मंदिर असे 12 प्रकारचे मंदिरे आहेत. यंदाच्या महाशिवरात्रीला आयोजकांकडून आणखीन काय विशेष आयोजन करता येईल का याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित आहेत. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर शहरातील प्रसिद्ध प्राचीन श्री गोंदेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्र निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पहाटे श्री गोंदेश्वर महाराजांचा अभिषेक, सकाळी 8 वाजता श्रींच्या मुखवट्याची नजर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात येणार आहे. सिन्नरकरांनी या पालखीचे स्वागत सडा रांगोळी तसेच पंचारतीने करण्यात यावे. त्यानंतर सायंकाळी शृंगार पूजा, लाईट शो व महाप्रसाद वाटप करण्यात येणार असल्याची माहिती श्री गोंदेश्वर सेवा संघाने दिली आहे. या संपूर्ण सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी होणार असून भाविकांना श्री गोंदेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी अडथळा येऊ नये यासाठी उत्तम अशी दर्शन रांग तयार करण्यात येणार आहे. गोंदेश्वर मंदिर हे मंदिर पुरातन भूमी स्थापत्यशैली बांधकामाचा उत्तम नमुना आहे. याला हेमाडपंथी शैलीही म्हणतात. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. गोंदेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचे मंदिर आहे. मार्च 1909 साली भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. सेऊना म्हणजेच यादव घराण्यातील राजगोविंद हा राजा. सेऊनाचंद्र या राजाने वसविलेले सेऊनापूर म्हणजेच सिन्नर. खिलजीच्या आक्रमणामुळे या राजवटीची वाताहत झाली. काळ्या बेसाल्टमध्ये बांधलेले हे मंदिर अजूनही खूपसे सुस्थितीत आहे. मुख्य शिवमंदिर आणि सभोवतीची चार उपदिशांना असणारी चार मंदिरं असल्यानं याला शैव पंचायत रिपीट. मुख्य शिवमंदिर आणि सभोवतीची चार उपदिशांना असणारी चार मंदिरं असल्यानं याला शैव पंचायतन म्हटलं जातं. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणाऱ्या मंदिरांचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव पिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. एक अप्रतिम ऐतिहासिक ठेवा, स्थापत्यकलेचा देखणा खजिना सिन्नरच्या गावाबाहेर वसलेला आहे. अनेक पर्यटक देश विदेशातून येत असतात. तसेच सिन्नरच्या आजूबाजूला मुक्तेश्वर मंदिर, ऐश्वर्य मंदिर, नागेश्वर मंदिर असे 12 प्रकारचे मंदिरे आहेत. यंदाच्या महाशिवरात्रीला आयोजकांकडून आणखीन काय विशेष आयोजन करता येईल का याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित आहेत. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.